स्वेच्छेने आयुष्य संपवू पाहणाऱ्यांना केवळ परवानगीच नाही तर मदतही या देशात केली जाते. हो, आपण ऐकलं ते अगदी खरंय. मात्र याला जोडून काही अटी व नियम सुद्धा आहेत. अविवेकी आत्महत्या नाही तर इच्छामरण करू पाहणाऱ्यांना switzerland सरकारने मदत करण्याचं ठरवलंय आणि यासाठी एक नवं तंत्रज्ञान सुद्धा तयार करण्यात आलंय. स्वेच्छेने आयुष्य संपवू पाहणाऱ्यांना switzerland मध्ये assisted suicide केस म्हणून ओळखलं जातं आणि याच मंडळींना मदत करण्यासाठी एक खास suicide pod तयार करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला साहजिकच हे suicide pod जेव्हा लॉन्च करण्यात आलं होतं तेव्हा या तंत्रज्ञानाला अमानवी, असंवेदनशील म्हणून प्रचंड वाद निर्माण झाला होता. यावर मोठी टीका सुद्धा करण्यात आली होती. मात्र आता हे suicide pod वापरणारं पहिलं जोडपं समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच हा सुसाईड पॉडचा विषय नेमका काय आहे, हे काम कसं करणार, या जोडप्याने स्वेच्छामरणाचा निर्णय का घेतला, या सगळ्याविषयी जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला या संकल्पनेविषयी नवीन आणि सविस्तर माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. तर हे suicide pod प्रकरण सध्या चर्चेत असण्याचं नेमकं कारण काय हे आधी आपण पाहूयात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे suicide pod वापरणारं पहिलं जोडपं आता निश्चित झालंय. ब्रिटनचे नागरिक असणारे पीटर आणि क्रिस्टीन स्क्वॉट हे मागील पन्नास वर्षांपासून विवाहित आहेत आणि आता आपल्या वृद्धापकाळात मृत्यूची प्रतीक्षा करतायत. या जोडप्याने switzerland मधील सार्को suicide पॉडमध्ये एकमेकांबरोबरच आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलियन न्यूज वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार पीटर हे शहाऐंशी वर्षीय असून ते एक निवृत्त आर पी एफ अभियंता आहेत, तर चौऱ्याऐंशी वर्षीय क्रिस्टीन यांना अलीकडेच रक्तवाहिन्यांच्या संबंधित स्मृतिभ्रंश आजाराचं निदान झालंय. वृद्धापकाळात आपल्या पत्नी वाचून जगण्याची कल्पनाही मी करू शकत नाही असं म्हणत पीटर यांनी आपल्या इच्छामरणाचा निर्णय सुनावलाय. डेली न्यूजला माहिती देताना पीटर यांनी सांगितलं की या दोघांनीही एकत्रपणे खूप छान असा वेळ घालवलाय, खूप छान आठवणी सुद्धा तयार केलेल्या आहेत. मात्र आता या आजाराचं निदान झाल्यानंतर वृद्धापकाळात अजून काही चांगलं होईल अशी अपेक्षा त्यांना नाही. स्वतःच्या शरीराची होणारी पडझड, अकार्यक्षमता आणि क्रिस्टीन यांना आजारामुळे होणारा शारीरिक व मानसिक त्रास या दोन्ही कल्पना आपल्याला सहन होत नसल्याने पीटर व क्रिस्टीन यांनी एकत्रितपणे आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाला त्यांच्या मुलांनी सुद्धा सहमती दर्शवली आहे. आजारपणात, वृद्धापकाळी मृत्यूची प्रतीक्षा आपल्याला करायची नाहीये, अंथरुणाला खिळून पडायचं नाहीये, कारण माझ्या मते याला आयुष्य म्हणत नाहीत असं म्हणत पीटर यांनी आपला इच्छामरणाचा निर्णय सुनावलाय.
त्यामुळे पीटर आणि क्रिस्टीन हे जोडपं लवकरच switzerlandला रवाना होणार आहे. इथे सध्या the last resort या संस्थेबरोबर त्यांची नावनोंदणी प्रक्रिया सुरू आहे. याच संस्थेने हे suicide pod जे आहे ते विकसित केलं होतं. suicide पॉडमध्ये अवघ्या दहा मिनिटात पीटर व क्रिस्टीन हे आपलं आयुष्य संपवतील आणि त्याचबरोबरीने suicide pod वापरणारं जगातलं पहिलं जोडपं म्हणून या स्कॉट दाम्पत्याची नोंद होणार आहे. आता आपण वळूयात suicide pod या संकल्पनेकडे. मुळात suicide स्क्वॉड ही संकल्पना कुणाला, कधी, कशी व का सुचली हे आता आपण पाहूयात. दोन हजार एकोणीस मध्ये ऑस्ट्रेलियन वंशाच्या फिलिप नित्शके याने suicide pod या संकल्पनेचा शोध लावला होता. मृत्यू दरम्यान होणारी वेदना, अस्वस्थता ही दूर करण्यासाठी ही suicide pod ही संकल्पना विकसित करण्यात आली. यालाच टेस्ला ऑफ इथिओनेशिया असं म्हणूनही ओळखलं जातं. दोन हजार एकोणीस मध्येच विनिस डिझाईनमध्ये या suicide पॉडची एक three D sleek capsule design सुद्धा प्रदर्शित करण्यात आली होती. अवघ्या दहा मिनिटांमध्ये या suicide पॉडमधील वापरकर्त्याचा मृत्यू हा अत्यंत वेदनारहित पद्धतीने होऊ शकतो. यासाठी काही अटी व नियमांचं पालन करणं सुद्धा अनिवार्य आहे. खरं तर एकोणीसशे बेचाळीस पासूनच switzerlandमध्ये इच्छामरण हे कायदेशीर आहे, मात्र तरीही ते पालन करण्यासाठी, इच्छामरणासाठी अर्ज करण्यासाठी काही नियम व अटी सुद्धा आहेत. जसं की सगळ्यात महत्त्वाची अट अशी आहे की इच्छामरणासाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीने हा जो निर्णय घेतलाय तो सदसद विवेक बुद्धीने आणि निस्वार्थपणे घेतलेला असणं हे गरजेचं आहे. आणि या नियम व अटींना अनुसरूनच मग त्याला इच्छामरणाची परवानगी आणि मग नंतर या suicide पॉडच्या स्वरूपामध्ये मदत केली जाते. ए एफ पीने दिलेल्या वृत्तानुसार ही suicide pod संकल्पना नक्की कशी काम करते हे आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थ्री डी प्रिंट केलेली ही शवपेटीसारखी कॅप्सूल असते. याचं झाकण जेव्हा बंद केलं जातं तेव्हा आतमध्ये झोपलेल्या वापरकर्त्याला एक आवाज कानावर येतो, ज्यात विचारलं जातं की जर तुम्हाला मरणाची इच्छा असेल तर आपण हे बटन दाबा. आता समजा हा वापरकर्ता आपल्या शारीरिक अकार्यक्षमतेमुळे किंवा हालचाल न करू शकल्यामुळे कुठल्याही प्रकारचं बटन दाबण्यास असमर्थ असेल तर त्याच्या डोळ्यांच्या हालचालींवरून अंदाज लावला जातो आणि हे मशीन सक्रिय होतं. मशीन सक्रिय झाल्यावरती यामध्ये असणारं नायट्रोजन हे वाढू लागतं आणि यामधलं ऑक्सिजन हे वेगाने कमी होऊ लागतं. नायट्रोजनची पातळी वाढल्यामुळे काहीच सेकंदामध्ये ती व्यक्ती आपली चेतना गमावते आणि दहा मिनिटात वेदनारहित मृत्यू असा या व्यक्तीला प्राप्त होतो.
आणि एकदा काही प्रक्रिया सुरू झाली की मग ती थांबवणं हे अत्यंत कठीण असतं. खरं तर फिलिप नित्शकेने जेव्हा ही संकल्पना विकसित केली तेव्हा त्याच्यावर प्रचंड टीका झाली होती, मोठ्या प्रमाणात वाद झाला होता. मात्र इच्छामरण घेऊ पाहणाऱ्या व्यक्तीला निवड करण्याचं स्वातंत्र्य, शक्ती, सामर्थ्य व प्रोत्साहन देण्याचं काम ही संकल्पना करू शकते, हे suicide pod करू शकतं असं म्हणत त्याने हे पॉड विकसित केलं होतं. आपल्यालाही फिलिप नित्शकेचं हे मत पटतं का की खरोखरच ही संकल्पना आपल्यालाही असंवेदनशील, अमानवी वाटते, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच विज्ञान, राजकारण, खेळ, लाईफस्टाईल या सगळ्या विषयीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी पाहत रहा loksatta live.